हृदयाशी संबंधित असलेला, पित्ताशी संबंधित असलेला जो आजार आहे, जो मनावर परिणाम करणारा असतो, मनाचा दाह होतोय, खूप चिडचिड चिडचिड होते, राग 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 येतोय, काय करायचंय समजत नाही, आदळ आपट होते, अपशब्द निघतात, हा जो काही ताण असतो हा ताण येण्यासाठी बरोबर त्याच्या उलटी क्रिया करायची. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. स्ट्रेस कमी करण्यासाठी काही उपाय, काही एक्झरसाइज, काही व्यायाम सांगता येतील का, असा काही जणांचा प्रश्न होता. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आजार जर असतील तर त्याच पद्धतीमध्ये आपल्याला उपाय करायला लागतील. जसं शारीरिक आजार असेल तर उपाय शारीरिक करायचा, मानसिक आजार असेल तर उपाय मानसिक करायचा आणि आध्यात्मिक व्याधी असतील तर उपाय देखील आध्यात्मिक करायला लागतो. हो, आयुर्वेदात आध्यात्मिक आजारसुद्धा मानलेत. मेंटल आणि स्पिरिच्युअल आजार जे आहेत हे डिफरन्शिएट करणं थोडंसं अवघड असतं, परंतु तज्ज्ञ वैद्य जर आपल्याला मिळाला तर हा आजार मानसिक म्हणजे मनाशी संबंधित आहे की आध्यात्मिक म्हणजे आत्म्याशी संबंधित आहे हे आपल्याला कळू शकतं. काही आजार हे पूर्वजन्माने आलेले असतात असंही आयुर्वेद मानतो. हो, आयुर्वेद मानतो, पूर्वजन्म मानतो, पुनर्जन्म मानतो, पाप मानतो, पुण्य मानतो, देव मानतो, दानव मानतो, ईश्वरी शक्ती मानतो, वाईट शक्तींचा प्रादुर्भाव हाही आयुर्वेदाला मान्य असलेला एक भाग आहे. आता यात अंधश्रद्धा नाही आहेत, या सगळ्या श्रद्धा आहेत, पण यावर जे संशोधन व्हायला पाहिजे ते त्या पद्धतीने झालं नाही. असो, आपल्याला आता मानसिक आजार जे आहेत या मानसिक आजारांसाठी काही व्यायाम काही करता येतील का? साधे सोपे व्यायाम प्रकार सांगतो. मानसिक म्हणजे मनाशी संबंध, मन म्हणजे हृदय आणि हृदयाशी संबंधित असलेले जे आजार आहेत ते मनावर काम करतात का? हो, निश्चितपणे काम करतात. हे व्हाईस वर्सा आहे. मनाचे आजार हृदयावर, हृदयाचे आजार मनावर परिणाम करत असतात. हृदय म्हणजे रक्ताभिसरण, रक्त बाहेर ढकलणं, फोर्स जो वापरावा लागतो तो वाताचा फोर्स वापरावा लागतो. म्हणजेच हृदयरोगाच्या आजारासाठी वाताची चिकित्सा करणं अपेक्षित असतं. तसंच त्याच्यामध्ये जो असलेला अवरोध असतो, कफाचा अवरोध असतो, हा देखील दूर करावा लागतो, म्हणजे कफाचीही चिकित्सा करावी लागते. त्यामुळे वात आणि कफ कमी करण्यासाठी शरीरामध्ये ऊर्जा निर्माण व्हावी लागते, उष्णता थोडीशी निर्माण करून घ्यावी लागते आणि यासाठी भ्रामरी नावाचा एक व्यायाम प्रकार अतिशय चांगलं काम करतो. भ्रामरी भ्रमर ज्या पद्धतीत आवाज निर्माण करतो त्या पद्धतीत आवाज निर्माण करायचा आणि श्वास भरून घ्यायचा आणि सोडायचा. तुमच्या जवळपास राहणारे जे वैद्य असतील किंवा तुमच्या जवळपास योगासनं शिकवणारे काही मंडळी असतात, जसं प पतंजली योग समितीची जी मंडळी असतात ही तुम्हाला निःशुल्क योग शिकवत असतात, त्यांच्याकडे जाऊन या भ्रामरी प्रकाराची माहिती करून घेतलीत तरी चालेल. उज्जयी नावाचा एक प्रकार आहे, हा देखील खूप चांगलं काम करत असतो. श्वास भरत असताना आवाज निर्माण करत श्वास भरायचा, घासत घासत श्वास भरायचा आणि काही वेळ थांबायचं आणि पुन्हा श्वास सोडून द्यायचा.
हा उज्जयी प्रकार जो आहे हा उज्जयी प्रकार देखील या कफज आणि वातज हृदरोगासाठी आणि त्यातून निर्माण झालेल्या मानसिक ताणासाठी वापरता येऊ शकतो. आणखीन एक प्रकार असतो तो म्हणजे ध्यानाचा. ध्यान करायचं, शांत बसायचं, आजूबाजूला चाललेले सगळे आवाज जे आहेत हे आवाज ऐकायचे, फक्त कानाने ऐकायचे, नाकाने अनुभवायचे किंवा चिंतनाने अनुभवायचे. हे जे व्यायाम प्रकार आहेत ह्याला कुठेही ऊर्जा संपवत संपवली जात नाही. पित्ताच्या आजारांसाठी जे असतात, हृदयाशी संबंधित असलेला, पित्ताशी संबंधित असलेला जो आजार आहे, जो मनावर परिणाम करणारा असतो, मनाचा दाह होतोय, खूप चिडचिड चिडचिड होते, राग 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 येतोय, काय करायचंय समजत नाही, आदळ आपट होते, अपशब्द निघतात, हा जो काही ताण असतो हा ताण येण्यासाठी बरोबर त्याच्या उलटी क्रिया करायची. इथे कफवात नाही आहेत, वात प्रकोपित असतो आणि तो पित्ताला खवळवत असतो, आणखीन ढवळवत असतो आणि त्यामुळे त्याला कूल करायचं, चिल करायचं, शांत करायचं. आणि शांत होण्यासाठी ध्यानासारखा दुसरा पर्याय नाही. श्री गुरुदेव दत्त असा जप केला तरी चालतो. आणि शांत अर्धोन्मिलित नेत्र करून, अर्धोन्मिलित म्हणजे काय, अर्धवट बंद असलेल्या डोळ्यांनी ध्यान करायचं असतं. जेव्हा आपण डोळे उघडे ठेवतो तेव्हा आपल्याला जे आपल्या आजूबाजूला दिसतंय, डोळ्यांची कक्षा जिथपर्यंत जाते त्या कक्षेतलं आपल्याला सगळ्या वस्तू दिसत राहतात. मग आपलं लक्ष त्या प्रत्येक वस्तूकडे जात राहतं. चिमणी उडाली बुर, तिथे लक्ष गेलं, गाडी गेली बुर, तिथे लक्ष जातं, कुठेतरी कावळा ओरडला तिथे लक्ष जातं, पान पडलं तिथे लक्ष जातं आणि मूळ लक्ष विचलित होतं आणि ध्यान काही लागत नाही. डोळे बंद करावे म्हटलं तर डोळ्यांच्या क्षमतेच्या बाहेरील जगसुद्धा दिसायला लागतं. <laughs> इथे गडबड असते. त्यामुळे डोळे उघडे ठेवले तरी प्रॉब्लेम, डोळे बंद केले तरी प्रॉब्लेम. म्हणूनच भगवान भोलेनाथांनी जे ध्यान केलेलं आहे ते अर्धोन्मिलित नेत्राने केलेलं आहे. डोळे अर्धवट बंद ठेवायचे, नासाग्रावर दृष्टी केंद्रित करायची. नासाग्र म्हणजे नासा, नाक, नाकाचा अग्र म्हणजे नासाग्र, तिथे लक्ष ठेवायचं आणि ते आपल्याला बघतोय, दिसणार नाही, पण कल्पना अशी करायची की मी माझ्या नाकाकडे बघतोय आणि त्या अवस्थेमध्ये ध्यानाला सुरुवात करायची आणि येणाऱ्या सगळ्या आवाजाचं, प्रस्पंदांचं निरीक्षण करत राहायचं, अवलोकन करत राहायचं, त्यामध्ये उतरायचं नाही. ते येत आहेत ते येऊ देत, जात आहेत ते जाऊ देत, अशा रीतीने मनाला थोडंसं मोकाट सोडायचं. फक्त मनाच्या मागे न जाता त्याला स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करायचा. जसं आपण एखाद्या तळ्याच्या काठी बसलोय आणि तळ्यामध्ये असलेल्या पाण्यामध्ये वरनं पडलेल्या एखाद्या पानाचे तरंग उमटत जातात, ते तरंग ज्या पद्धतीत आपण बघतो इतक्या तटस्थपणे आपण आपल्या जीवनाकडे बघायचं. आपण इतिहासामध्ये बघायचं, आपण आपल्या भविष्यामध्ये बघायचं, परंतु हे करत असताना वर्तमान सोडायचा नाही. आणि वर्तमानातला जो आनंद आहे हा जर आनंद आपण घेण्याचा प्रयत्न केला तर त्यालाच म्हणतात ध्यान.
ध्यान म्हणजे कुठेतरी समाधी अवस्थेपर्यंत आपल्याला जायचं आहे असा समज करून घेऊ नका. ध्यान हे तुम्ही ज्या अवस्थेमध्ये असता त्या वर्तमान अवस्थेमध्ये तुम्ही स्वतःला ठेवणं म्हणजेच ध्यान असं म्हटलं तरी चालेल. मग ध्यान करण्यासाठी जसं नासाग्र उपयोगी पडतं तसं तसं गुरुपादुका उपयोगी पडतात, गुरुमूर्ती उपयोगी पडते, सगुण रूपातली कोणतीही वस्तू उपयोगी पडते, अगदी साधं निरांजन नाहीतर पेटवलेली उदबत्ती देखील पुरते. याकडे जेव्हा आपण लक्ष देतो तेव्हा आपल्याला ध्यानाची अवस्था सुरुवातीच्या सुरुवातीच्या काळामध्ये समजायला सोपी जाते. प्राणायाम करा, श्वास घ्या, श्वास सोडा. आता या श्वासावर लक्ष द्यायला आपल्याला सोयीचं होतं. श्वास घेताना जाणीवपूर्वक घ्यायचा, थोडा वेळ थांबायचं आणि जाणीवपूर्वक उच्छ्वास सोडायचा. असं जरी केलं तरी आपल्या मनाला थोडीशी विश्रांती मिळत असते. मनाला आपण आपल्या श्वासाबरोबर जोडून घ्यायचं आणि त्याला श्वासाबरोबर बाहेर सोडायचं. त्याच वेळेला मनाने काय कल्पना करायची की या विश्वातली सगळी प्राणशक्ती, चैतन्य, ऊर्जा मी माझ्या शरीरामध्ये घेतोय आणि माझ्या शरीराला अधिक चैतन्यमय, अधिक ऊर्जावान बनवतोय आणि आपल्याला जे पाहिजे ते ह्या शक्तीकडनं मिळतंय असा भाव तयार करायचा. तो काही काळ मनामध्ये, हृदयामध्ये, शरीरामध्ये धारण करायचा आणि जेव्हा आपल्याला श्वास सोडावासा वाटतो, उच्छ्वास टाकावासा वाटतो, तेव्हा तो उच्छ्वास टाकायचा, फक्त तो अगदी सावकाश बाहेर सोडायचा. आणि हा सोडत असताना मनातले सगळे अपवित्र विचार किंवा घाणेरडे विचार किंवा राग येणारे विचार, चिडचिड होणारे विचार, ज्याचा आपल्याला भविष्यात किंवा आत्ता वर्तमानात सुद्धा त्रास होतोय असे विचार सगळे उच्छ्वासातनं बाहेर पडतायत अशी कल्पना करायची. माझं सगळं शरीर असं मोकळं होऊन जातंय. चहाच्या गाळणीमध्ये वरनं चहा ओतल्यानंतर खाली आपल्याला कसा फक्त शुद्ध चहा मिळतो, त्यातली सगळी पावडर सगळी वर अडकते. त्या पद्धतीत या विचारांना फिल्टर करत जायचं आणि आपल्याला आवश्यक असेल तेवढं आत ठेवायचं आणि नको असेल ते बाहेर काढून टाकायचं. सुरुवात तर करून बघा. नमस्कार.